जुलै महिन्यातील मेष राशी. जुलैचा महिना आपल्यासाठी काही नवीन संधी घेऊन येऊ शकतो. ग्रहांच्या कृपेने आपल्या उत्तम निर्णयशक्तीचा चांगला फायदा आपणास नोकरी व व्यवसाय अशा दोन्ही ठिकाणी घेता येईल. नोकरी करणाऱ्यांच्या कामगिरीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. तसेच चांगला फायदा व पगारवाढही होईल. ह्या महिन्यात व्यापाऱ्यांना प्रगतीच्या अनेक संधी उपलब्ध होतील. आपण एखादा नवीन कामाची सुरुवात ही करू शकता. प्रकृतीची काळजी मात्र घ्यावी लागेल. त्यासाठी आपण सकाळी फिरण्याचा व व्यायामाचा सराव करू शकता. विद्यार्थ्यांसाठी हा महिना काहीसा अवघड आहे. अभ्यासात जोर लावल्यास फायदा होईल. आपली प्राप्ती सामान्यच राहील. कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण पाहावयास मिळेल. महिन्याचा पहिला व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. कौटुंबिक जीवनातील तणाव कमी होतील. आपले प्रणयी जीवन सुखद होईल. तसेच मेष राशींचे लोकांचे विवाह जुळून येतील.